कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी टाळेबंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे पुष्कळ बिझनेसेस बंद झालेले आहेत. शेतकरीसुद्धा हवालदिल झालेले असून त्यांना आता जनावरे खरेदी करण्यासाठी बाजारात जाता येत नाही, कारण की जनावरांचे बाजारसुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी नवीन शक्कल लढवत ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियावर जनावरे खरेदी विक्री सुरू केलेली आहे. असे पुष्कळ शेतकरी आहेत की ज्यांना जनावरे खरेदी विक्री ते ऑनलाईन माध्यमाद्वारे करत आहेत. ऑनलाईन प्रक्रियेत जनावरांची खरेदी विक्री कशा प्रकारे होते किंवा कोणत्या जनावरांचा ट्रेंड जास्त चालू आहे, त्यांची पेमेंट कशा प्रकारे होते, हे सर्व काही जाणून घेण्यासाठी Witness Media ने काही शेतकऱ्यांशी मुलाखत घेतली. तर बघूया Witness Media चा हा ग्राउंड रिपोर्ट.
साठी तर बैलांची गरज आहे, तर त्यानुसार मग आता कोणी दुसरीकडे जाऊ शकत नाही. मग याच्यावर घेणार देणार नंबर सहित पत्ता असेल तर मग कुठे जाऊ शकतो आपण. आता हे ग्रुपच्या माध्यमातून सर.
अच्छा,
हां, आता खरेदी विक्री ग्रुप व्हॉट्सअपवर झाले, फेसबुकवर, हां व्हॉट्सअपवर सुद्धा ग्रुप आहे.
व्हॉट्सअपवर सुद्धा हे ग्रुप आहेत आणि
आता माझ्याकडे सध्या 65 ग्रुप आहे.
65 ग्रुप आहे. मला
तर आता फक्त समोरून पाठीमागून आणि एका आडमध्ये असे 3 फोटो आपण टाकणार. याच्यावर जर फोटोवर जर पसंत झालं तर मग डायरेक्ट येऊन पाहून घ्यायचं,
अच्छा, डायरेक्ट कस्टमरनी तुमच्याकडे यायचं आणि बघायचं.
डायरेक्ट कस्टमर यायचं. हो,
तर मला एक सांगा की जो बाजारामध्ये जाऊन तुम्ही विकायचे किंवा घ्यायचे, खरेदी करायचे, आणि आता तुम्ही ऑनलाईन करताय, तर सोयीस्कर कोणचं वाटतंय तुम्हाला दोघांपैकी?
हां, हो. बाजार बाजार हो.
बाजाराचं सोयीस्कर आहे. कशामुळं ऑनलाईन कशामुळं नाही वाटतं?
ऑनलाईन सर आता कसं आहे, कमीत कमी मला 50 कस्टमरचे फोन आले, पण घरापर्यंत एकही आला नाही न्यायला.
हां हां, म्हणजे इन्क्वायरी होत आहे तुमच्याकडे,
हां, इन्क्वायरी होते नुसते, पण इथे नाही येत.
इथे येत नाहीये.
नाही,
अच्छा, आणि सोपं काय आहे याच्यामध्ये?
सोपं बाजार सोपा आहे सर. त्याच्यात कसं
जवळ पसंत पडलं की
हा 50 जण घेणार राहतात, त्या 50 मधून एक जण कोणी घेऊन घेतं असं होतं.
50 पैकी एक जण.
हो, 50 गिराईक राहतात, 50 मधलं मग कोणीही घेतं.
हां हां,
हो, एवढं कमी जास्त मागतात.
अच्छा.
हो, याच्यामध्ये काय होतं, फक्त फोनवर आज मी जर या गोऱ्याचे 40,000 रुपये सांगितले तर फोनवर मला फक्त 25,000त मागितलं जातो, पण घरापर्यंत कोणी येत नाही.
हां हां. मला एक सांगा की आतापर्यंत तुम्ही किती जनावरे विकले गेलेले आहेत किंवा घेतलेले आहेत?
8 विकले, 8 विकले, 8.
8 विकलेत.
हो.
अच्छा, हे देताना काही दाखला वगैरे दाखवण्याची गरज असते समोरच्याला?
हो. हा, समोर जर लागलं ना तर मग सरपंचाचा, ग्रामसेवकचा दाखला भेटतो गावात.
लोक येत नाही ना आपल्यापर्यंत.
हा.
ते काय म्हणतात, ते म्हणते की आज लॉकडाऊन चालू आहे.
हम्म, हम्म.
हा.
आणि बाजारमध्ये कसं आहे, बाजारमध्ये नेल्यावरती कोणी गिराईक येतेच,
हम्म, हम्म.
हा.
इकून तिकून ज्याला पास पडले ते घेतेच.
हम्म.
इथं घरी येतात ज्या लोक म्हणते की आपण घरी, ते म्हणते पुढं गेलं की लोक भाव खाते, असा विषय होतो.
हा. हो.
टेक्नॉलॉजीचा उपयोग करून तुम्ही फायदा करून घेताय सध्याच्याला.
हो. हो, फायदा का. हो, कारण मार्केट बंद आहे ना सर, आता टेक्नॉलॉजीचा वापर करावा लागणार.
तर आम्हाला दाखवू शकता का तुमचा ग्रुप कशा प्रकारे, काय करता तुम्ही?
हो. हो. खोलू का?
हम्म.
हे आता आमचे ग्रुप आहे बघा. हे पहा, बैल शर्यत ग्रुप कायगाव, हा बिनजोडचा बादशाह टिल्या, यारी ग्रुप, माऊली ग्रुप.
हम्म, हम्म.
तर मग आता यामध्ये हे बघा, बैल खरेदी विक्री. हो, आता हे बघा, याच्यामध्ये हे म्हैस,
बोललेलो.
हे बघा म्हैस, आता हे बघा, हे म्हैस आता हे पास हा आडवा फोटो आहे, म्हणजे म्हशीची क्वालिटी सुद्धा कळू शकते आपल्याला यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हा, हे पाठीमागून म्हणजे हे दुधाचं साधन जे हा ते समोरून सरासरीचा अंदाज होता हे बघा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मग आता याच्यामध्ये नंबर आलेला आहे बघा, हे त्या माणसाचं नाव आहे हरिदास सुसर, हा 9921509312.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता जर मला घ्यायचे तर मग ह्या कॉलवर कॉल करायचं, ह्या नंबरवरती कॉल करायचं.
म्हणजे या नंबरवर तुम्ही कॉल करता.
हो.
हम्म. हा झाला व्हॉट्सअप ग्रुप.
हा, हा झाला व्हॉट्सअप.
आणि फेसबुकचं कसं आहे तुमचं?
फेसबुकचं हे फेसबुक. हां, आता हे बघा, विदर्भ बैल म्हैस गाय खरेदी विक्री समूह. हां, परत हा विक्री ग्रुप औरंगाबाद, हा बैल खरेदी विक्री ग्रुप जालना.
हम्म, हम्म. आता या ग्रुपमध्ये जर का तुम्हाला काही बघायचं असेल तर कसं बघता तुम्ही?
हां, हे सर्च केले की
एक एक पेज बनवलेलं आहे त्यांनी.
हो, पेज बनवलेलं आहे.
हं?
हो हो हो, हे बघा, ही आता विक्री आहे रायपूर, डोणगाव, गंगापूर.
आणि त्या पेजवर तुम्ही जॉईन झालेले आहेत.
ही गाय आहे, 9वा महिना चालू. मग आता इथं नंबर आहे, आपल्याला जर ही पसंत झाली तर मग त्यांना कॉल करायचं.
अच्छा, या नंबरवर कॉल करायचं आणि मग तुम्ही जसं सांगितलं जाऊन बघायचं समोरासमोर काय आहे, काय नाही.
हो, या नंबरवर कॉल करायचा. हो हो, जाऊन बघायचं समोरासमोर. जर याच्यावर पसंत झाली तर मग समजा त्या माणसाने जर आणून सोडले तर मग त्याचे भाडेसुद्धा पैसे द्यावे लागतात.
त्या म्हणजे कोणाचे?
ते आता ह्या माणसाची गाय समोरची, जर आपल्याला तिथपर्यंत नाही जायचं, आपल्याला पसंत आहे, फोनवर जर सौदा झाला समजा अचानक, तर त्या माणसालाच इथे आणून सोडावं लागत.
हम्म, हम्म.
मग ते जे भाडं 1000, 2000, 3000 काय जे भाडं असेल ते पण द्यायचे शिल्लक.
ते पण द्यायचे तुम्ही.
हो.
परत हे बघा
पैशाचा व्यवहार कशा प्रकारे करता? ऑनलाईन करता की कॅश घेता मग?
कॅश. आता जर
आणि असं काही असतं का की जेव्हा तुम्ही असं बोलत असतात की जसं ग्रुपवरच चर्चा होते, नेमकी ग्रुपवरच चर्चा होते की हो कितीला दिली, काय दिली, तर याच्यामध्ये बीड लागते का काही?
हां, हो, ग्रुपवरच.
कोणी 40,000, कोणी 39,000, 38,000 का असं मग पर्टिक्युलर कॉलवरच चालतं? मग ज्याला आवडली त्यांनी फक्त कॉल करून डायरेक्ट डायरेक्ट बोला,
हो, काही कॉलवरच मागतं, काही कॉलवरच,
डायरेक्ट फोनवर. तसं
तर फोन केला का समजा नंबर तर असतोच, त्या नंबरवर कॉल केला का समजा आता माझं न याचं बोलणं चाललं तर मग मी जर 40,000 सांगितले, मग त्यानं जर 30,000 सांगितले, मग जर आमचं मिळतं जुळतं आलं समजा 35,000 तर मग डन होऊन जातं. मग जे वस्तू असली ती घेऊन जायची तेवढे
जे वस्तू असली ती घेऊन जायची.
35,000.
कोणता
हिंगोली जिल्हा, 275 किलोमीटर हा गोरा.
हा गोरा?
हां, ऑनलाईन हो, फेसबुकवरच आणलं होतं.
तर हा ऑनलाईन माध्यमाद्वारे घेतलेला आहे का तुम्ही? फेसबुकवरच.
हो, 40,000 रुपये, 7,000 भाडं, 47,000 रुपयात पडला मला.
याची किंमत काय गेली तुम्हाला अंदाज?
शेतीला जोडधंदा म्हणून असे शर्यतीचे बैलसुद्धा आम्ही शिकवून या फेसबुकच्या ग्रुपच्या माध्यमातून खरेदी विक्री करतो शर्यती.
शर्यतीचे. अच्छा, याच्यामध्ये तुम्ही काय काय ट्रेनिंग देता यांना?
यांना ट्रेनिंग सुरुवातीला थोडं आता हे जे त्यांचं रिंग म्हणता याला, जे म्हणत्या असं झुकून थोडं त्यांच्या पद्धतींचं एकदा दोनदा शिकवतो.
हां हां,
मग नंतर हळूहळू रुटीनवर येते येता मग ते जास्त स्पीड वाढवत पळते. मग त्याच्यानुसार आपल्याला कळतो की हा बैल किती पळणार आहे, काय आहे, त्यानुसार याला ट्रेनिंग द्यावं का नाही.
अच्छा. फेसबुकवर ऑनलाईनमध्ये यांचं काय डिमांड आहे सध्याच्याला?
यांचं डिमांड 50,000 पासून तर 5 लाखापर्यंत.
तर यांची मागणी जास्त आहे का आपल्या हे जे शेतासाठी जे बैल आहेत त्यांची मागणी
दोन्ही सेमच म्हणलं जाईल माझ्या मते.
सेमच आहे?
हो.
शो मस्ट गो ऑन या म्हणीप्रमाणे शेतकरीसुद्धा शांत न बसता जनावरे घेऊन आपल्या कामासाठी सुरुवात करीत आहे. जर का आपल्याला हा रिपोर्ट आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आमच्या Witness Media चॅनलला. आम्ही फेसबुकवर सुद्धा आहोत, आमच्या पेजला लाईक करा.